आणि प्रत्यक्ष त्या त्या इमारतीचं उद्घाटन करताना असं लक्षात आलं की कुठल्याही इमारतीमध्ये इमारतीचं पण एक देखणेपण असतं. ते देखणेपण, ती सुंदरता खूप मेंटेन केली गेली आहे. अशा सगळ्या इमारतींचं उद्घाटन, काही ठिकाणचं पायाभरणी की जे पुढच्या दहा महिन्यात, अकरा महिन्यात होईल, असे अनेक कार्यक्रम झाले, ज्यात प्रशासकीय इमारत व परीक्षा भवन उद्घाटन सोहळा, स्मार्ट क्लासरूम इमारत भूमिपूजन सोहळा, एक चांगलं कॅन्टीन डेव्हलप झालं आहे की जे होतंच ते रिनोव्हेट झालं. त्यानंतर माझ्याच अंडर येणारी जी सी ई टी आहे, त्या सी ई टीची परीक्षा ही अतिशय कठोरपणे आपण घेतो आणि त्यामुळे त्याची सेंटर्स वाढणं आवश्यक होतं, कॅपॅसिटी वाढणं आवश्यक होतं. म्हणून जवळजवळ गेल्या वर्षी शंभर कोटी रुपये महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या चांगल्या संस्थांना आपण दिले.